नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
मलेशिया एअरपोर्टवरून आता आम्ही निघालोय जेंटिंग हायलँड क्वालालंपूरला.
ऑन the way इथे हे डायना टिमोर मार्ट आणि जयपूर महाल हे इंडियन हॉटेल्स आहेत, तिथे आम्ही ब्रेकफास्ट केला.
चेहरे थोडे थकलेले दिसत आहेत, कारण मुंबई ते मलेशिया विमान प्रवास करून आम्ही डायरेक्ट क्वालालंपूरला निघालोय.
जेंटिंग हायलँडला केबल कारने जाण्यासाठी इथे आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. आता
हे आम्ही आलो आता केबल कारच्या आत. आपण चौघच आलो आपल्या कारमध्ये.
आता जेवढे आले आले.
जेंटिंग हे मलेशियामधलं एक प्रमुख हिल स्टेशन आहे. स्कायवेने उंचीवर जातोय आता आम्ही.
हे पहिलं स्टेशन, अजून वरती किती स्टेशन आहे?
स्टेशन आहे.
चिन्सवी स्टेशन.
इथे चिंचवी स्टेशनला आम्हाला उतरायचं नाही आहे, पुढच्या स्टेशनला उतरायचं आहे. हे बाजूबाजूला जे दोन हॉटेलच्या बिल्डिंग्स दिसत आहेत तिथे आम्हाला जायचं आहे आता.
खूप
अमेझिंग एक्सपिरियन्स आहे, तुम्ही पाहू शकता खूप उंचावरून चाललो आहे आम्ही. थोडा थोडा पाऊस पडतोय, काचेवर पावसाचे थेंब जमा झाले आहेत, त्यामुळे स्पष्ट दिसत नाही आहे.
हो, हे काय आहे बापरे,
हेच तिचं थीम पार्क आहे तिथे.
हा,
वाव,
कितना मस्त आहे ना.
ये अपना हॉटेल, ये अपना हॉटेल.
हे जे कलरफुल दिसतंय तेच जगातलं सगळ्यात मोठं हॉटेल आहे आणि तिथे आज आम्ही राहणार आहोत. आम्ही आता हॉटेलमध्ये आलो आहे. वर्ल्डमधला लार्जेस्ट कॅसिनो या ठिकाणी आहे. गॅम्बलिंग, बेटिंग असं काही चालतं या इथे. इथे ग्राउंड फ्लोअरला कॅसिनो आहे. हे काचेच्या बाहेरून डायरेक्ट ढगच दिसत आहेत, इतक्या उंचावर आहोत आम्ही. इथल्या टॉवर 2मध्ये 17 फ्लोअरवर आम्ही राहिलो. हा आहे आमचा रूम नंबर. आज इथला आमचा दुसरा दिवस आहे, म्हणजे 23 नोव्हेंबर. आम्ही इथल्याच हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट केला.
जंगल थीम आहे ना,
Guinness World Record largest hotel 7351 rooms असं लिहिलं या ठिकाणी.
Guinness world record.
तुम्ही पाहू शकता लॉबी पण किती मोठीच्या मोठी ह्यूज आहे. मी आधी सांगितलंच आहे, आम्ही सर्वजण केसरी टूर्सतर्फे आलो आहे. हा आहे जेंट्स ग्रुप. हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर हे आहे थीम पार्क. मलेशियामध्ये ठिकठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे टेडी बिअरचे शॉप्स दिसतील.
इथे थीम पार्कमध्ये पण खूप सारे शॉप्स आहेत.
इथे भरपूर सारे शो आणि राईड्स आहेत. आम्ही आता इंडिपेंडन्स डे नावाचा शो बघायला आलो आहे.
3D show आहे, त्यांनी आम्हाला गॉगल्स प्रोव्हाइड केले होते.
बापरे, इथे स्नो हाऊससारखं दिसलं म्हणून आम्ही आत आलो, पण हा शॉपिंग मॉल आहे, त्याला अशा प्रकारे डिझाईन केलं आहे. इथे छत्र्या, बॅग्स, टेडी बिअर, हेअरपिन, कपडे असं बरंच काही होतं. आम्ही मलेशिया, सिंगापूर दोन्ही ठिकाणी गेलो, पण शॉपिंगच्या दृष्टीने मला मलेशिया खूप आवडलं, कारण प्रॉडक्ट्स त्यांचे स्वतःचे आहेत, क्वालिटी चांगली आहे, तसंच रिझनेबल पण आहेत. हे थीम पार्क इतकं मोठं आहे ना की एका शोवरून दुसऱ्या शोला किंवा राईडला जाण्यासाठी खूप चालावं लागतं. या थीम पार्कचं नाव आहे स्कायवर्ड्स. इथे तुम्ही पाहू शकता.
फोटो. हा.
केबल कारनेच आता आम्ही पुन्हा सिटीमध्ये चाललो आहे, तिथे वेगळ्या हॉटेलमध्ये राहणार आहे. ऑन the way इथे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, तिथे आम्ही चाललो आहे आता.
आणि हे स्टेप्स आहेत, आता आम्हाला हे चढायचे. आता एवढ्या पायऱ्या चढून आली वरती, आता वर आता थोड्याशाच राहिल्यात.
टोटल 270 पायऱ्या आहेत, जास्त नाही आहेत, पण स्टीप आहेत, त्यामुळे दम लागतो.
मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आता आम्ही, छान दर्शन झालं. त्यानंतर आता आम्ही आलो आहे KL टॉवरला. ही KL टॉवरची लॉबी आहे. आता इथून आम्ही जाणार आहोत वर ऑब्झर्वेशन डेकला. KL टॉवरच्या 270 मीटर इतक्या उंचावर आम्ही आहोत आता. या ठिकाणी हा ऑब्झर्वेशन डेक आणि शॉपिंग एरिया आहे. इथून पूर्ण मलाक्का सिटी व्ह्यू आपल्याला दिसतो. आता रात्रीची वेळ आहे आणि बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे क्लिअर काही दिसत नाही आहे जास्त.
त्याला बघू द्या आधी.
हा, इथं नाही, म्हणजे हात लाव पण हलू नकोस. हा.
मलेशियावरून आम्ही काय खरेदी केलं, चॉकलेट्स कुठून घेतल्या, ट्विन टॉवर आणि आणखी काय काय पाहिलं हे बघूयात व्हिडिओच्या पुढच्या भागात. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.